पर्यंतच्या बैठका आता या आम्ही सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता एक मुंबई ठाणा याच्या बैठका झाल्या आमच्या, पुन्हा आता होतील. तशा या ठाणा आणि कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या बैठका आहेत. बस चाचपणी सुरू आहे.
सर, पण आता लोकसभेची तुम्ही चाचपणी केली आहे, पण अशी चर्चा आहे की मनसे पण महायुतीत सहभागी होणार आहे आणि बऱ्याचदा आम्ही मनसेच्या काही नेत्यांना भाजपांच्या भाजपच्या नेत्यांबरोबर व्यासपीठावर पाहिलं वगैरे अशी चर्चा आहे. तर नेमकं आणि त्याही भाषा
व्यासपीठावरती पाहणं कळलं का, याच्यावरती युत्या होत नसतात आणि आघाड्या होत नसतात. तुम्ही आता इकडे माझ्यासमोर बसलाय, तुम्ही काय माझ्या पक्षात सामील झालात काय?
पण मनसेची लोकसभेच्या निवडणुकीत
सगळ्यांचे प्रश्न तुम्ही घेतलेत का?
कोणी बोलत नाही
हा,
शरद पवारांनी आज तुतारी चिन्ह मिळाले आहे, काय बोलणार?
तर काय भूमिका आहे?
तुतारी चिन्ह मिळालंय, फुंका, काय करायचं मग, मी काय सांगणार त्याच्यावर?
तर सध्या बघितलं तर शिवसेना शिवसेना, राष्ट्रवादी राष्ट्रवादी असं सुरू असताना आता चिन्हांचं सुद्धा एक वेगळं समीकरण पाहायला मिळतंय या राज्यात.
ही ही चांगली चिन्ह नव्हेत, समजला का?
कल्याण लोकसभा मतदारसाठी राजू पाटील यांचाही विचार व्हावा असे कार्यकर्त्यांची काल मागणी काल अविनाश जाधवांनी सुद्धा सांगितलं होतं प्रेसला की राजू पाटील यांचं जर साहेबांनी नाव डिक्लेअर केलं तर आम्ही त्याचं स्वागतच करू.
कसं आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये पक्षाचे जे माझे सहकारी आहेत ते सगळेजण कोणाचं ना कोणाचं तरी नाव सांगत असतातच, ते सांगतात.
सर, दोन हजार नऊ मध्ये आणि दोन हजार चौदा मध्ये मनसे लोकसभा निवडणुकीला उभी राहिली होती. कल्याण लोकसभेमधून त्यांना दीड ते दोन लाखाच्या जवळपास मतं मिळाली आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सहभागी न घेतल्यामुळे आता येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये मनसेकडे एक वर्ग, कल्याण लोकसभेमध्ये एक मोठा वर्ग आहे, तर यावेळी ही निवडणूक लोकसभा लढणार?
नाही, मी तुम्हाला मी परत तेच सांगतोय की अजूनही या सगळ्या गोष्टी पाहणं आमचं चालू आहे, या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्ष सर्वे सुरू आहे. दोन हजार एकोणीस नंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्राचं वातावरण पाहिलं तर सगळ्यात चिखल झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. मी मध्यंतरी एका कुठच्यातरी कार्यक्रमामध्ये गेलो होतो, त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं विधानसभेत गेलो होतो, बाळासाहेबांच्या माननीय बाळासाहेबांच्या तैलचित्राचं अनावरण होतं. मला समोर बसलेले लोक जे होते ते कोण कुठच्या पक्षाचे हेच कळत नव्हतं.